नमस्कार फ्रेंड, मी आहे दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता मी निघाले आहे मार्केटमध्ये. मुलांना पण घेऊन यायचं आहे ट्युशनमधून आणि सामान पण आणा थोडंफार मार्केटमध्ये घरात लागलेलं सामान. मी काय शक्यतो जास्त जात नाही मी मार्केटमध्ये, पण म्हटलं चला आता सामान संपलेलं आहे, घेऊन येऊया. चला आता तयारी केली, मुलं पण घेऊन येते, येत्या वेळेस मुलांना पण घेऊन यायचं आहे मला आणि मार्केट पण करायचं आहे. थोडंफार सामान घरामध्ये जे लागते भाजीपाला आणि घरामधलं सामान पण संपलेलं आहे, राशन ते पण घेऊन यायचं आहे. म्हटलं चला मुलाला पण घेऊन येऊया, मुलाचा पण वेळ झालेला आहे ट्युशनहून घ्यायचा, मुलाला तसंच घ्यायचं आहे आणि सामान पण घ्यायचं आहे. मार्केट पण रस्त्यातच आहे, तर मग सगळं काम सोबतच करणार आहे. चला तर मग आपण जाऊया. पोरं घेतलेत, पोरगं दूध घ्यायला गेलेलं आहे आमचं. आता सामान पण घ्यायचं. मुलाला लगेच घेतलं ट्युशनवरतून आणि म्हटलं मस्त शेंगा दिसल्या तर आम्हाला खूप आवडतात बरं का तुरीच्या सोला, तर मग घेतल्या आम्ही तुरीच्या शेंगा. म्हटलं महाग का होईना पण आता खायच्या तर म्हटलं तर घेऊया लगेच. मग मुलाला खायचं होतं ॲपल, मग लगेच ॲपल वगैरे घेतलं आणि राशनच्या दुकानामध्ये आलो. लिस्ट अगोदरच दिलेली होती, जे लागते ते सामान सामान घरामध्ये ते सगळं त्यांनी भरून नव्हतं ठेवलं. मग ते बघत बघत सगळं भरलं आणि घरी आलो आणि शेंगा आणल्या होत्या. मग आता ते सोलायला वेळच लागतो आहे, त्याच्यामध्ये किडके पण भरपूर निघतात आणि भरपूर दिवसाच्या तोडलेल्या असतात मार्केटमध्ये, त्याच्यामध्ये असे वाळलेले दाणे पण निघतात. मग ते सगळे निसून बिसून साफ करून वेळ लागतो मग बन सोलायला. मग बाकीचं सामान साईडला ठेवलं, लगेच म्हटलं अगोदर शेंगा सोलून घेऊया. लगेच आम्ही दोघंजणं लागलो शेंगा सोलायला आणि पूर्ण असे सोलून घेतल्या. बघू शकता जे सुकलेले आहे त्या सगळ्या काढून घेतल्या आणि किडक्या पण होत्या ते पण सगळे सोले काढून ठेवले, काढून घेतले. आणि शेंगाचे टक्कर बघा किती निघालेत आणि सोल्याचे दाणे भरपूर कमी निघाले, खराब पण भरपूर निघाले. पण मग लगेच म्हटलं आता चला लागूया स्वयंपाकाला, टाईम झाला होता. त्याच्याकरतानं कसं आहे ना, मी बाहेर जात नाही, मग स्वयंपाकाला टाईम होतो, पण काही काही वेळाला मला जावं लागतं आहे. लगेच स्वयंपाक करायला घेतला. स्वयंपाक बनवून रेडी आहे, बनवलेला आहे सोला आणि भाकऱ्याच बनवल्या, भाकऱ्या पटकन होत्या म्हणून झाला आता स्वयंपाक रेडी. आणि जे सकाळी साम सामान आणलेलं आता ते सकाळी तुमच्याबरोबर शेअर करते. आता भाजी धावते तुम्हाला. सोला पण बनवलेला आहे, साईडला भात पण बनव बनवून रेडी झाला आहे आणि भाकरी पटकन होत्या म्हणून ज्वारीच्या भाकरीच बनवून घेतल्या आज. आणि सोला पण झालेला आहे रेडी आपला. चला आता जेवून घेतो, मस्त उकळी काढून घ्यायची आणि लगेच जेवायला घ्यायचं. रात्री काही शूट केलं नाही. रात्री कसं आहे ना, मला जेवण वगैरे बनवून बनवायला आणि थोडंफार शॉर्टची क्लिप पण घ्यायची होती, मग वेळ पण झाला होता, त्याच्यामुळं शूटच केलं नाही. चला म्हटलं सकाळी तुम्हाला राहिलेलं सांगूया, सामान भरलं आहे ते. तर सामान काही सामान असं वेगळं आणलं आहे ह्या वेळेस, कारण की कसं ना की मला आता हिवाळा चालू आहे तर लाडू वगैरे बांधत, त्याच्या अगोदर माझे कामं वगैरे सगळे झालेतले झालेले आहे, घरातले सगळं सगळं आवरलेलं आहे. आता म्हटलं चला कामं आवरले तर मग नंतर शूट करूया. कामाच्या मधामध्ये होत नाही आहे, मग पूर्ण लक्ष कामामध्येच जाते. आता स्वयंपाक वगैरे माझा पूर्ण झालेला आहे बनवून. आणि मी आज जेवणात काय बनवलं ते दावते अगोदर तुम्हाला. मी आज मस्त बनवलेलं आहे चकोल्या म्हणू शकता, वरणगोट्या म्हणू शकता. आणि माझ्या मुलीला खायच्या होत्या ना, त्याच्यामुळं मग मी बनवल्या होत्या, बनवल्यात कारण की तिला काल खायच्या होत्या, म्हणजे काल बनवले नाही तर ती रुसली होती. भरपूर दिवस झाले ती मला बोलली होती मम्मी बनव म्हणून, तर मी काय बनवलेच नव्हत्या. तर ती काल रुसून बसली होती, मला जेवणच करायचं नाही म्हणे, तू बनवल्या नाही मला वरणगोट्या. तर म्हटलं आज चला वरणगोट्या बनवूया, मस्त वरणगोट्या बनवल्या आज. आणि चला मग आपण आपल्या याच्याकडं वळूया. काल सामान घरामध्ये जे लागते तेच राशन वगैरे भरलं आहे, म्हणजे घरामध्ये आपल्याला जे लागते तेच सामान घेऊन आले मी काल. आणि थोडंफार म्हटलं आता काही नव्हतं दुकानामध्ये, आता ते नंतर देणार आहे आल्याच्यानंतर दोन दिवसांनी. आणि म्हटलं आता बांधू मस्त लाडू, ती रेसिपी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. आणि काय वेगळं घेतलं ते आज मी तुम्हाला दावणार आहे. लाडू आज ह्या वेळेस मी वेगळ्या प्रकारचेच बनवणार आहे. म्हटलं चला बनवून बघूया. आणि ते शरीरासाठी खूप छान आहे, पाय फायदेशीर असतात. आपण दवाखान्यामध्ये भरपूर पैसा असा घालतो, डॉक्टर जे म्हणन ते, आणि खायचं असलं तर माणूस कंजूशी करतं त्याच्या. तर मग मस्त बनवूया आपण आता दोन दिवसांनी मी बनवन तो रेसिपी बनवन आणि ती पण टाकणारच आहे तुमच्याबरोबर, मी शेअर करणारच आहे काय बनवली आहे म्हणून. तर मी आळींचे मस्त लाडू बनवणार आहे, आळींग घेतलेला आहे, तर मी त्याचे लाडू बनवत आहे. चला आता आजच्यासाठी एवढंच. चला भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये या सॉरी ब्लॉगमध्ये या रेसिपीमध्ये. बाय. आता इथंच मी एंड करते, भेटूया अशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.